नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. पोलीस भरतीची संपूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 29 नोव्हेंबर 2025 रोजी सुरू होणारी पोलीस भरतीचं अर्ज प्रणाली सुरू झालेली आहे आणि आपण प्रत्येक जिल्हा वाईज, आरक्षण वाईज, संवर्गानुसार खेळाडूला किती पदे आहेत, महिला आरक्षण कसं टाकलेलं आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या संवर्गाला किती आहेत, त्यासाठी आपण EWSमध्ये किती आहेत, इतर मागासवर्गीयाला किती प्रमाणात जागा आहेत, पुरुषांसाठी जागा किती आहेत, महिलांसाठी जागा किती आहेत, हे सर्वसाधारण आरक्षण आणि संवर्गानुसार पोलीस भरतीचं प्रत्येक जिल्हा वाईज कंटेंट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि ही जाहिरात आपण या ठिकाणी नाशिक जिल्ह्याची जाहिरात पाहत आहोत. नाशिक जिल्ह्याची ही जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत मित्रांनो. आणि पोलीस शिपाई पदाची भरती या ठिकाणी आपण पोलीस शिपाईसाठी अनुसूचित जातीसाठी 19 जागा, अनुसूचित जमातीसाठी 24 जागा, विमुक्त जमाती अ साठी 10 जागा, भटक्या जमाती ब साठी 9 जागा, भटक्या जमाती क साठी 7 जागा, भटक्या जमाती ड साठी एकही जागा नाशिक जिल्ह्यामध्ये नाही. विमाप्रसाठी विशेष मागास प्रवर्गासाठी 4 जागा या ठिकाणी आहेत. इतर मागास प्रवर्गासाठी 71 जागा, EWS जी आहे ESBC यांच्यासाठी 24 जागा, EWSसाठी 14 जागा, अराखीव 29 जागा आहेत. अशा एकूण 210 जागा या ठिकाणी आहेत. सर्वसाधारणसाठी त्यापैकी 67 जागा आणि महिलांसाठी 30% आरक्षण असतं मित्रांनो, त्यांच्यासाठी 63 जागा, खेळाडू सख्येसाठी 10 जागा आणि प्रकल्पग्रस्तासाठी 10 जागा, अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहतोय. तसेच आपण अंशकालीन पदवीधरसाठी 10 जागा, माजी सैनिकासाठी 32 जागा, भूकंपग्रस्तासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये 2 जागा आहेत, पोलीस पाल्यसाठी 6 जागा. मित्रांनो, पोलीस पाल्यासाठी राखीव गट त्या ठिकाणी असतो आणि नक्कीच आपण याचा फायदा घ्यावा. गृहरक्षक दलसाठी 10 जागा या ठिकाणी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. अनाथासाठी महिला व बाल विकास विभाग शासन क्रमांक 2022 122 क्रमांकात 0364/2023 मधील तरतुदीनुसार रिक्त पदाचा 1% पदे इतकी पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. महत्त्वाची टीप या ठिकाणी नाशिक जिल्ह्याने दिलेली आहे. ग्रामीण पोलीस भरती करण्याबाबत कोणतीही पैशाची किंवा अन्य कोणतीही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवारांनी त्या बाबतीत माहिती अँटी करप्शन ब्युरो नाशिक यांना दूरध्वनी करून त्या ठिकाणी सांगावं. मित्रांनो, आपण हेही सांगणार आहेत की कुठल्या जिल्ह्यात आपण फॉर्म भरावा, कुठल्या जिल्ह्यात आपल्याला सोपं राहील. तर मी या ठिकाणी नक्कीच सांगू इच्छितो की आपल्या प्रवर्गानुसार आपली कास्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये येत आहे आणि कुठे जागा सगळ्यात जास्त आहेत, तर अशा ठिकाणी आपण फॉर्म आपला निश्चितच भरावा. मित्रांनो, नाशिक जिल्ह्याची जाहिरात आपण पाहिली. यानंतर आपण पाहत आहोत जळगाव जिल्ह्याची जाहिरात. जळगावमध्ये जिल्हा पोलीस शिपाईमध्ये अनुसूचित जातीसाठी मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी 13% कपीकृत आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. एकूण जागा पूर्ण 171 आहेत, त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 42 जागा, अनुसूचित जमातीसाठी 12 जागा, वि जा अ साठी एक 11 जागा, भज अ साठी, भज ब साठी म्हणजे भटक्या जमाती म्हणतात त्याला 5 जागा, भटक्या जमाती क साठी 5 जागा, भटक्या जमाती ड साठी 7 जागा, वी माप्र म्हणजेच विशेष मागास प्रवर्गासाठी एकही जागा त्या ठिकाणी नाही, इतर मागास वर्गासाठी 25 जागा आहेत. EW DBE SEBC मित्रांनो त्यांच्यासाठी 17 जागा आहेत, EWSसाठी 18 जागा, अराखीव 29 जागा आणि 171 अशा एकूण जागा आहेत. त्यासाठी सर्वसाधारण 51 जागा आहेत, महिलांसाठी 53 जागा मित्रांनो आहेत. तर अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी आरक्षण पाहत आहोत. मी सर्वच जागा या ठिकाणी सांगतोय तुम्हाला. 8 जागा राखीव आहेत खेळाडूंसाठी, 8 जागा आहेत प्रकल्पग्रस्तांसाठी, भूकंपग्रस्तांसाठी 3 जागा आहेत, माजी सैनिकासाठी 27 जागा आहेत. जळगावची ही जाहिरात आपण पाहत आहोत. अंशकालीनसाठी 8% जागा, 8 जागा आहेत, 5% जागा आहेत, 8 जागा एकूणपैकी. आणि चला पुढे आपण पाहू पोलीस पाल्यासाठी 5 जागा आणि गृहरक्षक दलसाठी 8 जागा आहेत, 1% आरक्षण अनाथासाठी आहे. आणि अशाच पद्धतीची ही आपण जळगावची जाहिरात पाहिली. आता आपण पाहूयात नाशिक ग्रामीणची जाहिरात. यापूर्वी आपण नाशिक ग्रामीणची जाहिरात पाहिली होती. आता नाशिक ग्रामीण या ठिकाणी काय बदल आहे आपण त्या ठिकाणी पाहूयात. आपण नाशिक ग्रामीणची ही जी जागा आहे ही पोलीस शिपाई चालक या पदासाठी ही जाहिरात आपण या संकेतस्थळावरती आपण घेतलेली आहे, ती आपण पाहत आहोत. पोलीस शिपाई चालकसाठी 5 जागा, अनुसूचित जमातीसाठी, अनुसूचित जमातीसाठी जातीसाठी 5 जागा, अनुसूचित जमातीसाठी 11 जागा, वीज अ साठी 2 जागा, भटक्या जमातीसाठी 1 जागा, भटक्या जमाती क साठी 2 जागा आणि भटक्या जमाती ड साठी 1 जागा, वी माप्र म्हणजेच विशेष मागास प्रवर्गासाठी 1 जागा, इतर मागास प्रवर्गासाठी 8 जागा, SEBC साठी 4 जागा, EWS साठी 4 जागा, अराखीव 13 जागा, एकूण 52 जागा अशा आहेत. सर्वसाधारण 21 आणि महिलांसाठी 15 जागा आहेत. चला अशा पद्धतीचं आरक्षण आपण पाहत आहोत आणि आरक्षणानुसार आपण या ठिकाणी जागा पूर्ण पाहत आहोत. ह्या जागा आपण स्क्रीनशॉट मारून घ्यावा. इथेही अनासाठी 1% आरक्षण त्यांनी दिलेलं आहे. पुढे आपण जात आहोत सोलापूर जिल्ह्यातील ही जी जाहिरात आहे ती आपण या ठिकाणी पाहिली आहे. यापूर्वीही मी या ठिकाणी एक व्हिडिओ टाकला होता, सोलापूर जिल्ह्यातील जाहिराती आपण पाहिल्या होत्या. पोलीस शिपाईची 90 पदे त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. याचा आरक्षणावर तपशील आपण या ठिकाणी नक्कीच थोड्या वेळात पाहणार आहोत. आपण ही जाहिरात पाहत आहोत दौंडची, समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क 7 दौंड सशस्त्र पोलीस शिपाई भरती आणि सशस्त्र पोलीस शिपाईचे 165 जागा त्या ठिकाणी भरण्यात येणार आहेत मित्रांनो. चला पुढे येत आहे चालक पोलीस शिपाई. चालक पोलीस शिपाई ही जी आहे ही धाराशिव जिल्हा, तर धाराशिव जिल्ह्यामधली ही जी भरती आहे ती भरती आपण या ठिकाणी पाहत आहोत. अनुसूचित जातीसाठी 3 जागा, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा, वीज अ साठी 1 जागा, भटक्या जमाती ब साठी 1 जागा, भटक्या जमाती क साठी 1 जागा, भटक्या जमाती ड साठी 1 जागा, वी मा प्र साठी 1 जागा, इतर मागास प्रवर्गासाठी 3 जागा, SEBC साठी 3 जागा, EWS साठी 2 जागा, खुला खुला गट यासाठी 8 जागा, एकूण अशा 25 जागा पोलीस चालकच्या भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर त्यापैकी सर्वसाधारण जागा 18 जागा असणार आहेत आणि 6 महिलांसाठी राखीव असणार आहेत. एक जागा माजी सैनिकासाठी राखीव असणार आहे. अशा 25 जागा एकूण भरल्या जाणार आहेत. याची दक्षता आपण घ्यायची आणि आपण लागलीच फॉर्म भरायला सुरुवात करायची. विचार करून फॉर्म भरा मित्रांनो. जिथे जास्त जागा आहेत आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला कुठला जिल्हा आवडतो, कुठल्या जिल्ह्यात जाण्यासाठी आपण इच्छुक आहात, कुठल्या जिल्ह्याला आपल्याला सर्व्हिस आपली चांगली राहील, तुम्हाला कुठला जिल्हा आवडतो, तुम्हाला पूर्ण आयुष्यामध्ये कुठला तुम्हाला त्या ठिकाणी राहायला आवडेल, अशा पण जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर काही हरकत नाही. आणि लांब जरी असेल काही पद गावापासून आणि तिथे जर पदं जास्त असतील, आपला जर चान्स लागला, काय सांगता येत नाही, अशा पद्धतीने आपण फॉर्म भरावा. आपण ही जाहिरात पाहत आहोत जालना जिल्ह्यातील. जालना 156 पदे पोलीस शिपाईची भरलेली आहेत. आतापर्यंत आपल्याला संवर्ग आपल्याकडे आलेला नाही आणि अशी ही जाहिरात आपण त्या ठिकाणी जालनाची पाहिली. यानंतर आपण छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई 150 पदे या ठिकाणी आलेले आहेत. नंतर पाहत आहोत सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गची जाहिरात मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे. एकूण 9 पदे आहेत. त्यासाठी अनुसूचित जातीसाठी 2, अजसाठी एक पण जागा नाही, डायरेक्ट भटक्या जमाती क साठी एक जागा, भटक्या जमाती ड साठी एक जागा आहे आणि इतर मागास प्रवर्गासाठी 2 जागा सिंधुदुर्गमध्ये आहेत. SEBCमध्ये एक जागा आहे. अशा 9 जागा, सर्वसाधारण 5 जागा आणि महिलांसाठी 3 जागा राखीव आहेत. एकूण 9 जागा मित्रांनो त्या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. ही जाहिरात आपण पाहत आहोत ठाणे ग्रामीण पोलीसची पोलीस शिपाई भरती 167 पदे या ठिकाणी आपण पाहत आहोत मित्रांनो. 167 पैकी सर्वसाधारण 52 पदे हे सर्वसाधारण आहेत आणि महिलांसाठी 50 पदे राखीव आहेत. अनुसूचित जातीसाठी 22 पदे, विशेष जमातीसाठी या ठिकाणी 5 पदे, भटक्या जमातीसाठी 4 पदे, 6 जागा आहेत भटक्या जमाती क साठी आणि वि मा प्रसाठी विशेष मागास प्रवर्ग यांच्यासाठी 3 जागा, इतर मागास प्रवर्गासाठी 32 जागा, SEBCसाठी 17 जागा, EWसाठी 17 जागा, अराखीवमध्ये 61 जागा. अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. माजी सैनिकासाठी 25 जागा, 8 जागा आहेत खेळाडूसाठी, प्रकल्पग्रस्तासाठी 8 जागा, भूकंपग्रस्तासाठी 8 जागा आहेत मित्रांनो. अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी ठाणे ग्रामीण पोलीस यांचं पाहत आहोत. 5 जागा आहेत मित्रांनो पोलीस पल्ल्यासाठी, 8 जागा आहेत गृहरक्षक दलसाठी आणि अंशकालीन पदवीधरसाठी 8 जागा आहेत. त्यापैकी 1% आरक्षण 2 पदे या ठिकाणी अनाथासाठी भरली जाणार आहेत. या पुढील नंतर आपण आत्ताच ठाणे ग्रामीणची जाहिरात पाहिली. या पुढील जाहिरात पाहूयात पिंपरी चिंचवडची. 322 पदे रिक्त आहेत, ती पदे त्या ठिकाणी पोलीस शिपाईची भरली जाणार आहेत. यानंतरची पुढील जाहिरात आपण घेऊन येत आहोत वाशिम जिल्हा पोलीस यांचा आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये 32 पोलीस शिपाई व 8 बँड्समन ही पदे भरली जाणार आहेत. तर अशा पद्धतीचे पूर्ण 40 पदाची जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. अनुसूचित जमातीसाठी 5 पदे, अनुसूचित जमातीसाठी जातीसाठी जमातीसाठी 2 पदे, अनुसूचित जातीसाठी 5 पदे आणि वि मा म्हणजेच विशेष मागास प्रवर्ग जो असतो त्यांच्यासाठी 1 जागा, इतर मागास प्रवर्गासाठी 3 जागा, SEBCसाठी 4 जागा, अनाथ अतिदुर्लभ घटक म्हणजे EWS ज्याला म्हणतात त्याला, त्याच्यासाठी 4 आणि अराखीव 21 जागा आहेत. अशा एकूण 40 जागा, महिलांसाठी 12 जागा आणि सर्वसाधारणसाठी 17 जागा. अशा पद्धतीने खेळाडूसाठी 1 जागा आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे. ही जागा आपण या ठिकाणी पूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. वाशिम जिल्ह्याची ही जाहिरात आहे आणि अशा एकूण 40 जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. वाशिम जिल्ह्याची जाहिरात पाहिली. आता वाशिम जिल्हा पोलीस घटक पोलीस चालक शिपाई चालक पद जास्त त्यांच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी एकूण 8 जागा भरण्यात येणार आहेत. सर्वसाधारण 7 जागा आहेत आणि एक महिलांसाठी आरक्षित आहे. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 1 जागा आहे आणि अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे. भटक्या जमाती ब साठी 1 जागा आहे मित्रांनो. इतर मागास वर्गासाठी 1 जागा आहे, महिलांसाठी ती जागा नाही मित्रांनो. आणि ESBC याच्यासाठी SEBCसाठी 1 जागा, महिलांसाठी 1 जागा, सर्वसाधारण अशा 2 जागा भरल्या जाणार आहेत. अति दुर्बल घटक जे आहेत त्यांच्यासाठी सर्वसाधारणमध्ये एकच जागा आहे, अराखीवमध्ये 1 जागा आहे. अशा एकूण 8 पदे मित्रांनो चालक पदाच्या भरल्या जाणार आहेत वाशिम जिल्ह्यासाठी. ही जागा वाशिमसाठी आपण चालक पदाच्या जाहिरात पाहिली. पुढील जाहिरात पाहत आहोत मित्रांनो, ही जागा आहे धुळे. धुळे याचीही काल आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती पाहिली होती. आजही आपण थोडी माहिती याच्याबद्दल ती पाहूयात. 133 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत पोलीस शिपाई पदाच्या. त्यासाठी सर्वसाधारण जागा 40 असणार आहेत, महिलांसाठी 40 जागा असणार आहेत आणि खेळाडूसाठी 7 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 7 जागा, भूकंपग्रस्तासाठी 2 जागा, 20 जागा माजी सैनिकासाठी असणार आहेत, अंशकालीनसाठी पदवीधरसाठी 7 जागा असणार आहेत, पोलीस पाल्यासाठी 3 जागा आणि 7 जागा दल रक्षक, गृह दल रक्षक जो आहे सर त्यांच्यासाठी 1% आरक्षण या ठिकाणी अनाथासाठी सुद्धा सोडण्यात आलेलं आहे. अनुसूचित जातीसाठी 13 जागा, अनुसूचित जमातीसाठी 35 जागा, विजा अ साठी 5 जागा, भटक्या जमाती 5 जागा, भटक्या जमाती क साठी 1 जागा, भटक्या जमाती ड साठी 5 जागा, अशा जागा आपण या ठिकाणी पाहत आहोत. SEBCसाठी 11 जागा, EWसाठी 11 जागा, अराखीव 47 पदे आपण या ठिकाणी पाहिले. अशा पद्धतीची ही जागा जाहिरात धुळे जिल्ह्याची जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत मित्रांनो. नक्कीच आपण लागलीच फॉर्म भरण्यासाठी सुरुवात करावा. फॉर्म कसा भरायचा याचंही एक व्हिडिओ Abhijat Marathi आपल्या चॅनलवरती येत आहे. आणखीही आपण Abhijat Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या मित्र कंपनीमध्ये लागलीच शेअर करा, जेणेकरून एक होतकरू मुलांसाठी आणि अभ्यास करणाऱ्या आपल्या सर्व लाडक्या मित्रांना याची नक्कीच फायदा होईल. अशा पद्धतीचं मी या ठिकाणी आव्हान करतोय. या व्हिडिओला नक्कीच आपण सबस्क्राईब करताल आणि शेअर देखील करताल अशी आशा आहे. मुंबई आयुक्त लोहमार्ग सगळ्यात जास्त जागा मुंबईसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि 743 जागा मित्रांनो मुंबई पोलीस शिपाईच्या आहेत. आणि हा लोहमार्ग पोलीस शिपाई अनुसूचित जातीसाठी 98, अनुसूचित जमातीसाठी 70 जागा, वीज अ साठी 21 जागा, भटक्या जमाती ब साठी 20 जागा, भटक्या जमाती क साठी 27 जागा, भटक्या जमाती ड साठी 13 जागा आहेत मित्रांनो. विशेष मागास प्रवर्गासाठी 16 जागा, ई ई मा व म्हणजेच इतर मागास वर्ग जे आहेत OBC ज्यांना म्हणतायत त्यांच्यासाठी 21 जागा, SEBCसाठी 74 जागा आणि EWSसाठी या ठिकाणी 75 जागा, अशा एक अराखीव 202 जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा मुंबई पोलीस शिपाईसाठी आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्यावं. ही लोहमार्ग मुंबईची आपण जाहिरात पाहिली. अशा सर्वसाधारण 221 जागा आणि महिलांसाठी 223 जागा आहेत. खेळाडूसाठी या ठिकाणी 38 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी 38 जागा, भूकंपग्रस्तासाठी 14 जागा, माजी सैनिकासाठी तब्बल 111 जागा या ठिकाणी आहेत मित्रांनो. अशा पद्धतीची जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. यानंतर पुढे चलूयात. पुढे धाराशिव जिल्हा, धाराशिव पोलीस शिपाई भरतीवर आपण चालक पाहिली होती. आता या ठिकाणी पोलीस शिपाई भरतीची ही जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. यांच्यासाठी 123 जागा दिलेल्या आहेत आणि 33 जागा सर्वसाधारणमध्ये, महिलांसाठी 38 जागा आहेत. एकूण जागा या ठिकाणी 123 आहेत. अनुसूचित जातीसाठी 26 जागा, अनुसूचित जमातीसाठी 15 जागा आहेत, विशेष जमाती 3 जागा आहेत, भटक्या जमातीसाठी या ठिकाणी जागा नाही आहे मित्रांनो. विशेष मागास प्रवर्गासाठी जागा नाही, इतर मागास प्रवर्गासाठी 24 जागा आहेत. EWC SEBCसाठी 12 जागा, EWसाठी 12 जागा, खुला जागा 31 आहेत. अशा पद्धतीचं हे आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. माजी सैनिकासाठी 19 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 2, भूकंपग्रस्तासाठी 2 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 60 जागा, 7 जागा आहेत, खेळाडूसाठी 38 जागा आहेत, महिलांसाठी आणि सर्वसाधारण 33 जागा आहेत. अशा पद्धतीचं आरक्षण धाराशिव जिल्ह्यातील या जाहिराती आपण पाहत आहोत. गृहरक्षक दलासाठी 7 जागा, पोलीस पाल्यासाठी 3 जागा. आणखी हे Abhijat Marathila आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं आणि नक्कीच आपल्या मित्रांकडे नक्कीच जे जे मुलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, मग पोलीस भरतीचा विशेष करून अभ्यास करतात, अशा होतकरू मुलांजवळ हा व्हिडिओ नक्कीच आपण शेअर करावा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. लोहमार्ग मुंबई पोलीस शिपाईची जाहिरात आपण आताच पाहिली. यानंतर आपण पाहत आहोत आपली जळगावची पोलीस शिपाईची भरती. जळगाव जिल्ह्यामध्ये 291 पदे भरली जाणार आहेत. तसेच जळगाव जिल्ह्यामधील समांतर आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. 38 जागा अनुसूचित जातीसाठी, अनुसूचित जमातीसाठी 20 जागा, वि जा अ साठी 9 जागा, भटक्या जमाती 7 जागा, भटक्या जमाती क साठी 10 जागा, भटक्या जमाती ड साठी 6 जागा, विशेष मागास प्रवर्गासाठी 6 जागा, इतर मागास प्रवर्गासाठी 55 जागा, SBC साठी 29 जागा, EWS साठी 29 जागा, खुला 82 291 जागा एकूण आहेत. त्यापैकी सर्वसाधारण 182 जागा आहेत. 13 जागा महिलांसाठी आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी 13 जागा आहेत, भूकंपग्रस्तासाठी 6 जागा आहेत. अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. 43 जागा आहेत माजी सैनिकांसाठी. अंशकालीन पदवीधरसाठी 13 जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या या जागा गृहदल रक्षकासाठी 13 आहेत, पोलीस पाल्यांसाठी 8 जागा आहेत. अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहिलं. अनाथासाठी 1% आरक्षण या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. चला, यानंतर पुढे पुढे पाहूयात पुढचा जिल्हा. आणि पुढचा जिल्हा मित्रांनो मी स्क्रीनवरती घेऊन येत आहे दौंड 5. आपण 7 क्रमांक पाहिला होता, आता दौंड सशस्त्र पोलीस शिपाई 104 जागा या ठिकाणी निघलेल्या आहेत. कृपया त्याचं आरक्षण लवकरच आपल्या व्हिडिओमध्ये येईल. आणि नंतर पुढचा जिल्हा आपण पाहत आहोत धुळे पोलीस शिपाई 133 पदे आपण आताच पाहिलं ती समांतर आरक्षणाबाबत. पोलीस शिपाई 654 ठाणे जिल्ह्याची जाहिरात आहे. वरील जाहिरात जी होती मित्रांनो ठाणे ग्रामीणची होती, ही ठाणे आयुक्तालय ठाणेची जाहिरात आहे. आणि असं पुढचा जिल्हा आपण पाहत आहोत पुणे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 पुणे सशस्त्र पोलीस शिपाई. सशस्त्र पोलीस शिपाई वेगळं असतं, पोलीस शिपाई वेगळं असतं, बँड्समन पद हे वेगळं आहे आणि चालक पद हे वेगळं आहे. ह्याच्यामध्ये थोडं लक्षात घ्या. आपण काही जागा आस्थापनेच्या आहेत, काही जागा सशस्त्र पोलीस शिपाईच्या आहेत, काही चालक पदाच्या आहेत, तर काही लोहमार्ग पोलिसाच्या मित्रांनो आहेत. एकूण 73 जागा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. त्यापैकी सर्वसाधारण 50 जागा महिलांसाठी, 3 जागा, 21 जागा OBCसाठी, EWSसाठी 14 जागा, SEBCसाठी 16 जागा, 1 जागा विमा प्रची, 1 जागा भटक्या जमाती डची 1 जागा, 4 जागा भटक्या जमाती कच्या आणि भटक्या जमाती बची 2 जागा, 3 जागा आहेत विजा अच्या अनुसूचित जमातीची 6 जागा, अनुसूचित जातीसाठी 5 जागा, अशा एकूण 73 जागा मित्रांनो भरण्यात येणार आहेत. पुढे चालूयात आपण दौंडची ही जी पुण्याची जाहिरात आपण आता पाहिली. यानंतर आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याची जाहिरात मित्रांनो पाहत आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 78 पदे, मला वाटतं ही भरती वरी पाहिली होती आपण, अशा पद्धतीची 78 पदे या ठिकाणी सिंधुदुर्गची भरण्यात येणार आहेत. रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरीचे एकूण 8 पदे आणि सिंधुदुर्गचीही एकदा आपण परत जाहिरात पाहूयात. 23 पदे खुल्यासाठी ठेवण्यात आलेले आहेत. EWE SEBCसाठी 8 पदे, EWSसाठी 13 पदे, इतर मागासवर्गासाठी 11 पदे, विवा प्रसाठी 3 पदे, भटक्या जमातीसाठी 3 पदे, भटक्या जमाती बसाठी 1 पद, विजा असाठी 2 पदे आणि भटक्या जमातीसाठी 6 पदे, अनुसूचित जातीसाठी 9 पदे, असे एकूण 78 पदाची जाहिरात आपण या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याची पोलीस शिपाई भरतीची आपण पाहत आहोत. यानंतर पुढे आहे पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरी पोलीस शिपाई चालकच्या 8 पदाची जाहिरात आपण वरती पाहिलीच आहे. यानंतर पुढे सांगली पोलीस शिपाई भरती मित्रांनो 59 पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत, पोलीस शिपाई सांगली. चला, यानंतर कारागृह शिपाई 130 पदाची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे आणि ही जाहिरात मित्रांनो नागपूर शहराची ही जाहिरात आहे. थोडं स्क्रीन या ठिकाणी आपली प्रिंट या ठिकाणी खराब आलेली आहे आणि अशा पद्धतीचे 130 कारागृह शिपाई नागपूरची ही जाहिरात आहे. यानंतर पुढे पाहूयात आपण पुणे शहर कारागृह महानिरीक्षक, कारागृह पोलीस शिपाई बँड्समन कारागृहाच्या तब्बल 1700 जागा पुणे विभागाच्या आहेत. सगळ्यात जास्त जागा मला वाटतं पोलीस शिपाईच्या या ठिकाणी असतील. बँड्समनच्या 33 जागा, 40 चालक पोलीस शिपाईच्या 105 जागा, कारागृह शिपाई याच्या 130 जागा. अशा पद्धतीची ही जाहिरात पुणे शहराची आहे आणि नक्कीच आपण लवकरात लवकर विचार करून फॉर्म भरावा असं या ठिकाणी आवाहन Abhijat Marathi करत आहे. नागपूर शहरामध्ये 595 जागा पोलीस शिपाईच्या आहेत. आता हे जे आहे पोलीस आयुक्त नागपूर शहर आणि वरची जाहिरात नागपूरची वेगळी पेपरला आलेली जाहिरात होती. ही आरक्षित जागा कुठल्या आरक्षण पडलेलं आहे त्याचं कपीकृत आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. 77 जागा अनुसूचित जातीसाठी, 77 जागा अनुसूचित जमातीसाठी, वि मा ज अ साठी 18 जागा, भटक्या जमाती ब साठी 15 जागा, भटक्या जमाती क साठी 21 जागा, 12 जागा आहेत भटक्या जमाती ड साठी, विशेष मागास प्रवर्गासाठी 12 जागा, 113 जागा इतर मागास वर्गासाठी 59 जागा, SEBCसाठी EWSसाठी 59 जागा, 67 जागा, अशा जागा 167 ह्या अराखीव आहेत. 595 जागा पैकी सर्वसाधारण 174 आणि महिलांसाठी 180 जागा, अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहिलं. आपण पाहूयात पुढचा जिल्हा आणि पुढचा जिल्हा मित्रांनो आपण स्क्रीनवरती पाहत आहोत रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई 100 जागा रत्नागिरीच्या या ठिकाणी मित्रांनो निघलेल्या आहेत. पोलीस शिपाई या पदासाठी 100 जागा रत्नागिरी पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरीच्या वतीने ही जाहिरात या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर 100 जागेपैकी अराखीव आहेत 7 जागा, EWSसाठी 13 जागा, SEBCसाठी 14 जागा, इतर मागास प्रवर्गासाठी 34 जागा, विशेष मागास प्रवर्गासाठी 2 जागा, भटक्या जमातीसाठी 1 जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेली आहे. भटक्या जमाती कसाठी 4 जागा, भटक्या बला जागा नाही, इतर मागास विजा अ साठी जागा या ठिकाणी नाही आहे मित्रांनो. अनुसूचित जातीसाठी 15 जागा, अनुसूचित जमातीसाठी 10 जागा मित्रांनो आरक्षित झालेल्या आहेत. त्यापैकी सर्वांपैकी महिलांसाठी 30 जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. चला, अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. मी पहिलं सांगितलं होतं की आरक्षणाबाबतीचा एक व्हिडिओ आपण या ठिकाणी नक्कीच घेऊन येणार आहोत. ही भरती नागपूर गट 4ची ही पोलीस बल गट, राज्य राखीव पोलीस बल गट 4 नागपूर सशस्त्र पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाईच्या 52 हे रिक्त पदे आहेत मित्रांनो. लातूर जिल्हा पोलीस शिपाई भरती, लातूरच्या जागा पोलीस शिपाईसाठी 30 आहेत, चालक पोलीस शिपाईसाठी 16 जागा आपण या ठिकाणी पाहत आहोत. लातूरची जाहिरात आपली या ठिकाणी पाहिली. नाशिक ग्रामीणची जाहिरात आपण वरी पाहिलीच होती. यानंतर पुढे आहे धुळ्याची जाहिरात. अशा पद्धतीचे सर्व जिल्हे जवळपास आपण पाहिले आहेत आणि नसेल पाहिले तर आपण डबल सशस्त्र पोलीस शिपाई धुळेची ही जाहिरात 71 जागा आणि या ठिकाणी आहे सशस्त्र पोलीस शिपाई 71 पदे, डबल डबल हेच प्रिंट या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीचं पोलीस शिपाई यवतमाळ जिल्हा मित्रांनो, पोलीस शिपाई 150 पदे आणि बँड्समनचे 11 पदे त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. या आपल्याला आता दिसतो अकोला, अकोल्याची जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. अकोला, तर अकोलेमध्ये 161 पदे भरली जाणार आहेत. त्यापैकी सर्वसाधारण 51 पदे आणि 49 पदे हे महिलांसाठी असणार आहेत, राखीव असणार आहेत. त्यापैकी अराखीव जे आहेत ते अराखीव पदे मित्रांनो 76 पदे असणार आहेत. EWSसाठी 18 पदे, SEBसाठी 16 पदे, इतर मागासवर्गासाठी 18 पदे, वि मा साठी एकही पद नाही. भटक्या जमातीसाठी ड आहे. भटक्या जमाती क साठी 9 पदे भरली जाणार आहेत. भटक्या जमातीसाठी ब जे आहे त्यांना 2 पदे, वी मा अ साठी 1 पदे, अनुसूचित जातीसाठी जमातीसाठी 16 पदे, अनुसूचित जाती या ठिकाणी ते पद नाही मित्रांनो. अशा पद्धतीचं आरक्षण आपण या ठिकाणी पाहत आहोत. माजी सैनिकासाठी यापैकी अकोला पोलीस दलामध्ये 23 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. लगेच आपण फॉर्म भरण्यासाठी सुरू करावा. आपले डॉक्युमेंट नसतील तर काही डॉक्युमेंट लवकरात लवकर काढून घ्यावेत, अभ्यास करायला सुरुवात करावी, जेणेकरून काही दिवसातच आपली ही परीक्षा मित्रांनो होणार आहे. आपण कोल्हापूरची जाहिरात पाहत आहोत. पोलीस शिपाई पदासाठी 88 पदे भरली जाणार आहेत असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. अकोला जिल्ह्याची जाहिरात आपण या ठिकाणी आत्ताच पाहिली, तर अकोला जिल्ह्याची जी जाहिरात होती ती 161 पदाची जाहिरात आहे. अशा पद्धतीची आपण यानंतरची पुढचा जिल्हा मित्रांनो आहे, पुढचा जिल्हा आहे पालघर आणि पालघरमध्ये चालक पोलीस शिपाईसाठी 7 पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. यानंतर पुढे आहे मुंबई आणि मुंबई पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय मुंबई पोलीस शिपाई, तर पोलीस शिपाईच्या तब्बल 2459 जागा मित्रांनो त्या ठिकाणी आलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी 320 जागा, अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी 320, अनुसूचित जमातीसाठी 172 जागा, विजा अ साठी 74 जागा, 61 जागा आहेत. भटक्या जमाती ब साठी, भटक्या जमाती क साठी 86 जागा, भटक्या जमाती ड साठी मित्रांनो 49 जागा आलेल्या आहेत. 49 जागा वी मा प्रसाठी, इतर मागासवर्गासाठी 467 जागा मित्रांनो, सगळ्यात जास्त जागा इतर मागासवर्गाच्या आहेत. 246 जागा मित्रांनो SEBCसाठी आहे, EWसाठी 246, 679 89 जागा राखीव आहेत. त्यापैकी 2459 पदाची ही जाहिरात आहे आणि त्यापैकी सर्वसाधारण जागा 474 आहेत. महिलांसाठी 739 जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी खेळाडूसाठी मित्रांनो 121 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 121 जागा, 48 जागा आहेत. भूकंपग्रस्तासाठी, माजी सैनिकासाठी 368 जागा आहेत. अंशकालीन पदवीधर यांच्यासाठी 121 जागा, अंशकालीन पदवीधरसाठी आपण जाहिरात पाहिली. पोलीस पदल्यासाठी 73 जागा आणि 121 जागा आहेत गृहदल रक्षकसाठी. 25 जागा या अनाथासाठी आहेत. अशा एकूण 2459 जागा आपण या ठिकाणी पाहत आहोत. अशा पद्धतीचं हे आरक्षण आपण या ठिकाणी पाहिलं आणि पोलीस शिपाई बँड्समनच्या 8 पदे भरली जाणार आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 1 जागा, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा, विशेष मागास प्रवर्ग यांच्यासाठी या ठिकाणी आरक्षण नाही, भटक्या जमातीसाठी आरक्षण नाही आणि SEBसाठी 1 जागा, EWसाठी 1 जागा, अराखीवसाठी 2 जागा, अशा 8 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. चला यानंतर पुढे पोलीस शिपाई भरती वर्धा, वर्ध्याची जाहिरात आपण पाहणार आहोत. 134 जागा मित्रांनो वर्ध्याच्या आलेल्या आहेत. नागपूर क ची 52 पदे आपण आता सशस्त्र पोलीस दलाची पाहिले. अशा पद्धतीचं जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. चंद्रपूर जिल्ह्याची जाहिरात मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे. चंद्रपूरमध्ये तब्बल 215 जागा मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तब्बल 215 जागा भरल्या जाणार आहेत आणि 215 जागाचं एक, माफ करा एक मिनिट, थोडं स्क्रीन आपलं या ठिकाणी डिस्टर्ब होतं आहे. 215 जागा नागपूर जिल्ह्यामध्ये, 215 जागा चंद्रपूर पोलीस अधीक्षक कार्यालय चंद्रपूरमध्ये 215 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 15 जागा, अनुसूचित जमातीसाठी 33 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. 7 जागा आहेत वीज अ साठी भटक्या जमातीसाठी, ब साठी 7-8 जागा, भटक्या जमाती क साठी 13 जागा, भटक्या जमाती ड साठी 6 जागा, वी मा प्र साठी 9 जागा, इतर मागास वर्गासाठी 54 जागा भरल्या जाणार आहेत. ESEBCसाठी 17 जागा, EWSसाठी 17 जागा, राखीवसाठी 26 जागा मित्रांनो या ठिकाणी आहेत. एकूण 115 जागा या ठिकाणी 215 मित्रांनो भरल्या जाणार आहेत. अशा पद्धतीचं आपण चंद्रपूर जिल्ह्याची ही जाहिरात पाहत आहोत. स्क्रीनशॉट आपण लगेच मारून घ्यायचा आहे. नंतर चला पुढचा जिल्हा आहे. पुढचा जिल्हा आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय, तर तो हा जे आहे ही सशस्त्र पोलीस शिपाई एकूण रिक्त पदाची ही जाहिरात आहे गोंदिया जिल्ह्याची मित्रांनो. आणि गोंदिया जिल्ह्याची ही जाहिरात महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई भरती ती अशी 171 पदे गोंदिया जिल्ह्यामध्ये भरली जाणार आहेत. अशा पद्धतीचं जाहिरात आपण गडचिरोलीची पुढे जाहिरात पाहत आहोत. गडचिरोलीमध्ये तब्बल 85 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. त्यापैकी सर्वसाधारण 53 जागा आणि खेळाडूसाठी 4 जागा आहेत, महिलांसाठी जागा नाही आहेत. माजी सैनिकासाठी 13 जागा आहेत. अनाथासाठी त्या ठिकाणी एक पद अनाथासाठी आरक्षित करण्यात आलेलं आहे. अशी महत्त्वाच्या जागा आपण पाहत आहोत. हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामधलं 17 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. त्यापैकी आरक्षित जागा ह्या 17पैकी आरक्षित या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो 7 जागा आणि 3 जागा अराखीव आहेत. महिलांसाठी या ठिकाणी जागा नाही आहे. आराखीव या ठिकाणी 3 जागा आहेत. आरक्षित जागा अनुसूचित जातीसाठी 2 जागा, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा, विजा अ साठी 1 जागा, 3 जागा इतर मागास प्रवर्गासाठी, विमा प्रसाठी 1 जागा, भटक्या जमाती ड साठी 1 जागा, भटक्या जमाती क साठी 1 जागा, EWS साठी 2 जागा, 2 जागा SEV साठी असणार आहेत. अशा एकूण 17 जागा हिंगोली जिल्हा पोलीस भरती पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या वतीने सांगण्यात आलेली ही जाहिरात आहे. या ठिकाणी आपण पोलीस जाहिरात बीड जिल्ह्याचे 174 जागा बीडमध्ये निघण्यात आलेल्या आहेत. पोलीस शिपाईच्या 174 जागा. मुंबईमध्ये सगळ्यात जास्त जागा मित्रांनो भरण्यात आलेल्या आहेत. सर्व जिल्ह्यातील जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. सशस्त्र पोलीस शिपाई 159 जागा आपण या ठिकाणी पाहत आहोत. नागपूर सशस्त्र पोलीस शिपाई दलाच्या ही जाहिरात आपण डिटेल पाहिलेलीच आहे. या अशा पद्धतीच्या सर्व जाहिराती अमरावती जिल्ह्याची ही जाहिरात आहे. नागपूर कॅम्प अमरावती यांची सशस्त्र पोलीस शिपाईची 159 पदाची जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. अशा पूर्ण जाहिराती मित्रांनो आपण या ठिकाणी सर्व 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 जिल्ह्याच्या जाहिराती पाहत आहोत. यासाठी फॉर्म भरण्यासाठी लागलीच मी फॉर्म कसा भरावा याचाही व्हिडिओ आपल्या Abhijat Marathi चॅनलवरती टाकणार आहे. आत्ताही आपण Abhijat Marathi या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.